मराठा सेवा संघ हा केवळ मराठ्यांचाच आहे अशी समाजामध्ये जी भावना आहे ती मोडून काढा. दुसऱ्या समाजातील चांगले गुण घ्या, त्यांचा आदर करा आणि छत्रपती शिवरायांप्रमाणे सर्वांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखान्याचे चेअरमॅन जयसिंह मोहिते पाटील यांनी व्यक्त केले. शंकरनगर अकलूज येथील स्मृती भवनमध्ये मराठा सेवा संघाच्या वतीनं तीन दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे होते. या अधिवेशनाची सोमवारी मोठ्या उत्साहामध्ये सांगता झाली. मराठा सेवा संघाच्या वतीनं जयसिंह मोहिते पाटील यांनी छत्रपती शाहू महाराज सामाजिक पुरस्कार देऊन सन्मानही त्यांचा करण्यात आला. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, सिने दिग्दर्शक नागराज मंजुळे, सिने कलावंत किरण माने, शिवशाहीर राजेंद्र कांबळे, जिजाऊ रथयात्रेकार अर्जुन तनपुरे, सौरभ खेडकर यांचा विशेष पुरस्कार देऊन सन्मानही करण्यात आला. स्वागताध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घोगरे, कार्याध्यक्ष नवनाथ घाटगे, प्रकल्प संचालक पुरुषोत्तम आदी यांच्याकडून पदाधिकारी या तीन दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशनाची उपस्थिती होती. महाअधिवेशन यशस्वी करण्यासाठी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य उत्तमराव मानेशेंडगे, धनाजी माने, जिल्हा सचिव हेमलता मुळीक, मनोरमा लावंड, शारदा चव्हाण, डॉक्टर विश्वनाथ आव्हाड, शिवाजी सावंत, डॉक्टर अमोल माने, निनाद पाटील आदींनी परिश्रम घेतला. सकाळी नवोदित कवींचं काव्यसंमेलन आणि त्यानंतर परिसंवाद झाला. त्यानंतर नाचू कीर्तनाच्या रंगी या विषयावर गंगाधर बनबरे यांनी व्याख्यान केले. दुपारी महिलांचे जग आणि जगणं या विषयावर स्नेहा टोंपे यवतमाळ यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. त्यानंतर नित्य नवे कायदे आणि नित्य नवा संघर्ष या विषयावर ॲडव्होकेट मिलिंद पवार पुणे यांचं व्याख्यान झालं. कलाक्षेत्रामधील जातवाद आणि बहुजन समाज या विषयावर किरण माने सिने कलाकार यांनीही व्याख्यान केले.